पुण्यातील प्रसिद्ध GoodLuck Cafe एक धक्कादायक कारणामुळे सध्या चर्चेत आहे. बनमस्कामध्ये सापडलेल्या काचेच्या तुकड्यामुळे अन्न व औषध प्रशासनाने कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित केलाय. एकोणीसशे पस्तीस साली स्थापन झालेलं GoodLuck Cafe हे पुण्यातील एक ऐतिहासिक आणि लोकप्रिय खाद्यपदार्थाचं ठिकाण. इराणी चहा, बनमस्का, खिमा पावसाठी इथे नेहमीच गर्दी पाहायला मिळते. मात्र अलीकडेच इथे आलेल्या आकाश जळगे या ग्राहकाने बनमस्का मागवल्यानंतर त्याला चक्क काचेचा तुकडा सापडला. सुरुवातीला बर्फ वाटलेला तो तुकडा तो तुकडा काच निघाला आणि त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यात त्यांनी हॉटेल कर्मचाऱ्यांना जाब विचारल्याचे दिसते. मात्र कर्मचाऱ्यांकडे कोणतंच समाधानकारक उत्तर नव्हतं. त्यांनी ही चूक चुकून घडली असं सांगितलं. या घटनेची तक्रार आकाश जळगे यांनी थेट अन्न व औषध प्रशासनाकडे केली. त्यानंतर एफडीने त्वरित पावले उचलत कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित केला आहे. GoodLuck कॅफेच्या प्रशासनाने घटनेची गंभीर दखल घेतली असून हा प्रकार कसा घडला याची चौकशी सीसीटीव्हीच्या सहाय्याने सुरू केली आहे. प्रशासनाने स्पष्ट केलं की ब्रेड बाहेरून मागवला जातो आणि माहिती संबंधित पुरवठादाराला दिली आहे. कलाकारांची, नाट्यप्रेमींची आणि खवय्यांची पहिली पसंती असलेला GoodLuck Cafe आता एका प्रश्नचिन्हाच्या छायेखाली आला आहे. जर तो काचेचा तुकडा कुणाच्या पोटात गेला असता तर जबाबदारी कुणाची आणि अशा प्रतिष्ठित ठिकाणी असं घडलं तर इतर ठिकाणी काय स्थिती असेल ही वेळच ठरवेल.
Kay Chalalay?